आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर manoj jarange patil यांनी निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची तयारी केली आहे. राज्यातल्या 288 मतदारसंघात उमेदवार देण्याची तयारी जरांगे पाटील यांनी केली आहे. आता याचा लोकसभेप्रमाणे विधानसभेला देखील भाजपला फटका बसण्याची शक्यता वर्तवली जाते. तसंच काही भाजपचे आमदार आहेत ज्यांना जरांगे पाटील हे ठरवून पाडण्याची देखील शक्यता वर्तवण्यात येते आहे. आता ते आमदार कोणते, त्यांचा मतदारसंघ कोणता, यावर आपण आजच्या व्हिडिओत चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी मनस्वी ढवळे. तर पहिल्या क्रमांकावर येतात devendra fadnavis. गेल्या वर्षी ज्यावेळी मराठा आंदोलकांवर गोळीबार झाला होता त्याचा आरोप manoj jarange patil यांनी devendra fadnaviसांवर केला होता. फडणवीसांनी आमच्यावर गोळ्या झाडल्या असं जरांगे पाटील म्हणाले होते. यानंतर फडणवीसांची मराठा समाजात प्रतिमा मलिन झाली. आता आगामी विधानसभेत जरांगे पाटील पुन्हा फडणवीसांच्या विरोधात रान उठवण्याच्या तयारीत आहेत. फडणवीस ज्या नागपूर दक्षिण मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात तो मराठा बहुल भाग आहे, जो की जरांगेंच्या मागं उभं राहण्याची दाट शक्यता आहे आणि असं झाल्यास ही फडणवीसांसाठी धोक्याची घंटा आहे. तसंच तिथं दलित आणि मुस्लिम मतं देखील आहेत, जे की संविधान बदलाच्या नरेटिव्हमुळे पहिलेच भाजपपासून दूर गेली आहे, त्यामुळे देखील फडणवीस निगेटिव्ह मध्ये जाण्याची शक्यता आहे. तर या यादीत दुसऱ्या क्रमांकावर येतात चंद्रकांत पाटील. चंद्रकांत पाटील हे पुण्यातल्या कोथरूड मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात. काही दिवसांपूर्वी त्यांनी manoj jarange patil यांचं आंदोलन राजकीय असल्याचा आरोप केला होता. त्यानंतर जरांगे पाटील त्यांच्यावर नाराज झाले होते. आता वर्तमानात येऊ. विधानसभेत जरांगे पाटील पश्चिम मराठवाड्याकडे जास्त लक्ष देणार आहे. त्यांनी ही बाब स्पष्ट देखील केली आहे. त्यामुळे आगामी विधानसभेत ते चंद्रकांत पाटलांना टार्गेट करणार हे नक्की आहे. आता बघायला गेलं तर चंद्रकांत पाटलांचा कोथरूड मतदारसंघ हा भाजपचा बालेकिल्ला मानला जातो. कोथरूडमध्ये ब्राह्मण मतं निर्णायक ठरतात, मात्र मराठा समाजाचं देखील इथं मोठं प्राबल्य आहे आणि जरांगे पाटील यांच्या पुण्यातल्या सभेत हा मराठा समाज त्यांच्या मागं उभा राहिल्याचं चित्र स्पष्ट झालं आहे. तिसऱ्या क्रमांकावर आहे गिरीश महाजन. आता बघायला गेलं तर manoj jarange patil आणि सरकारमधला दुवा म्हणजेच महाजन. मात्र नंतरच्या काळात मनोज जरांगे पाटलांनी महाजन हे माणसाला फसवतात असा आरोप केला होता. तर महाजन यांनी देखील जरांगेंना आवाक्यात राहून बोलण्याचा सल्ला दिला होता. तर नुकताच काही दिवसांपूर्वी मनोज जरांगे पाटलांनी पुन्हा महाजनांना इशारा दिलाय. तुमच्या मतदारसंघात 1,36,000 मराठा मतदान आहे असं जरांगे पाटील म्हणाले. आता बघायला गेलं तर गिरीश महाजन हे गेल्या 30 वर्षांपासून जामनेर मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतायत.
त्यांचा प्रमुख मतदार हा अर्थातच मराठा समाजाचा राहिलाय. अशातच जरांगे पाटलांनी जामनेरमध्ये उमेदवार दिला तर हा मराठा मतदार महाजन आणि जरांगेंमध्ये विभागला जाण्याची शक्यता आहे. यातूनच महाविकास आघाडीला फायदा होण्याची शक्यता आहे. तर चौथ्या क्रमांकावर आहे नितेश राणे. मागच्या काही दिवसांपासून manoj jarange patil विरुद्ध राणे कुटुंबीय अशी आरोप प्रत्यारोपाची मालिका सुरू आहे. नारायण राणे यांच्या मुलांना आपण किंमत देत नसल्याचं जरांगे पाटील म्हणाले होते, ज्याच्या प्रतिउत्तरात नितेश राणे यांनी जरांगे पाटलांचा आधुनिक जिन्ना असा उल्लेख केला होता. यामुळे आता राणे विरुद्ध जरांगे पाटील हा वाद विकोप्याला गेलाय हे नक्कीच. आता यातून जरांगे पाटील हे नितेश राणेंविरोधात मोर्चा उभा करू शकतात, कारण राणे कुटुंबियांना कोकणी मराठा समाजाची मोठी साथ आहे. आता अशातच जरांगे पाटलांनी नितेश राणे विरोधात उमेदवार दिला तर जामनेर प्रमाणे इथं देखील मतदान विभागलं जाण्याची शक्यता आहे, ज्याचा फायदा महाविकास आघाडीलाच दिसतोय. पाचवा क्रमांक लागतो तो म्हणजे चंद्रशेखर बावनकुळे यांचा. आता बघायला गेलं तर 2019च्या विधानसभेत त्यांना पक्षानं तिकीट दिलं नव्हतं, मात्र नंतरच्या काळात त्यांची विधान परिषदेवर वर्णी लागली. पक्षानं त्यांना प्रदेशाध्यक्ष देखील केलं आणि इथूनच त्यांना पुन्हा उभारी मिळाली. आता ते राज्यातल्या भाजपच्या प्रमुख नेत्यांपैकी एक आहेत आणि एकंदरीत त्यांचं वलय पाहता पक्ष त्यांना पुन्हा निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्याची शक्यता आहे. त्यांना 2004 पासून 2019 पर्यंत कामठी मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं होतं आणि इथूनच त्यांना पुन्हा उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. मात्र यात लोकसभा निवडणुकीची आकडेवारी पाहिली तर कामठीतून महायुतीचा उमेदवार जवळपास 18,000 मतांनी पिछाडीवर आहे. अशातच जरांगे पाटलांनी कामठीत त्यांच्या विरोधात उमेदवार दिला तर बावनकुळे यांना फटका बसण्याची शक्यता आहे. तर एकंदरीत याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी Maharashtra Bhumiच्या यूट्यूब चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.